अचानकपणे मला म्हणले, अरे इथं ज्या परमेश्वराला त्या परमेश्वराची शपथ घेऊन मी सांगेल, मला खोटा फोन केला तुम्ही, म्हणले अशोक माझ्या साखर कारखान्याचं काम आहे, तू मुंबईला ये. मी म्हणलं मला निरेला दहावीला जायचे. नाही नाही म्हणले माझं साखर कारखाना. सीसीटीव्ही नावाची गोष्ट असती. आम्ही तिथून निघून जे आलो परत त्यांचं कोणाचंही तोंड नाही पाहिलं, आम्ही तिकडे गेलो पण नाही, कारण तुम्ही फसवलंय, पवार साहेबांना फसवलंय तुम्ही. म्हणून ही निवडणूक तुम्हा आम्हाला महत्वाची. पुणे जिल्ह्यातून आमदार या नात्यानं तुम्ही मला आशीर्वाद दिले, मी पवार साहेबांच्यावर राहिलो ह्याचा राग आहे त्यांच्या मनामध्ये. हा अशोक का राहिला, हा एकटाच का राहिला, बाकी सगळे कामात पण <coughs> कुठेही कमी पडत नाही. मी कुणाचाही फोन आला त्याला तत्परतेनं मी उत्तर देतो किंवा ते काम मार्गी लावतो. मग डीपी जळाली असेल तर आज त्या उमेदवाराला चासकामांच्या पाण्याचं काय सांगता येणार, कधी तपासच नाही, धरण काय चासकामांच्या पाण्याचं काय. मला फोन आले आता, म्हणले बापू ह्याला हेड टू टेल कळा ना, टेल टू हेड कळा ना, म्हणले ही अवस्था यांची, ही परिस्थिती. अभ्यास दांडगा आहे म्हणतो अर्जुन म्हणतो. इथं आज सागर कांचननी चांगले कष्ट घेतले, सागर बाळासाहेब कांचननी पण चांगले कष्ट घेतले. सगळ्या सहकाऱ्यांची आता मी नावं घेत नाही, वेळ कमी आहे, कारण कोल्हे साहेबांना परत पुढच्या दौऱ्याला जायचं आहे. अरे असा खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला हा पठ्ठ्या की लोकसभेची मागची निवडणूक चालू असताना आपला मतदारसंघ सोडून आठ लोकसभा मतदारसंघात प्रचाराला गेले होते. प्रचाराला सोपं नाही, ग्रामपंचायतीचा वार्ड निवडणूक चालू असताना आपल्याला सोडता येत नाही. आणि म्हणून आज सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात आपला हा वाघ फिरतोय, एवढ्या सभा घेतोय, त्याचा अभिमान तुम्हाला मला आहे की असा एक संसदपटू, संसदरत्न खासदार तुम्ही आपण निवडून दिलाय की त्याचा एक मोठा विश्वास आपल्या सगळ्यांच्या वरती, आपला त्यांच्यावरती आहे. म्हणून मी या ठिकाणी फार न बोलता, आज सगळीकडे वातावरण अत्यंत सुंदर आहे. तुम्हाला वाघोलीमध्येच दाखवील की वाघोलीमध्ये आपलं लीड किती राहणार आहे तुम्हाला वाघोलीमध्ये दाखवतो. आज सकाळी येता येता आव्हाळवाडीला गेलो होतो. आव्हाळवाडीला इतक्या महिलांची गर्दी होती, इतक्या पुरुषांची गर्दी, आणि हे प्रचार करायचे आव्हाळवाडी आमच्या मागे नव्वद टक्के. काल रात्री मी होतो, खासदार साहेब होतो, केसनंदला गेलो, तुफान गर्दी होती लोकांची, सगळे मतदार होते, कुणी असा गैर नव्हता. त्याच्या आदल्या दिवशी कोलोडीला गेलो, कोलोडीचं पण इतकी जनता रस्त्यावर आली. हे केवळ पवार साहेबांच्यावर प्रेम, त्यामुळं आमच्यावर प्रेम करा, आम्ही पवार साहेबांच्यावर राहिलो. म्हणून माझी नम्रतेची कळकळीची विनंती आपल्याला, वीस तारखेला निवडणूक आहे, तुमची कसलीही काम असू द्या, ती कामं लावण्या मार्गी लावण्याचा शब्द मी देतो. इथं पुनर्वसनासारखा इथला विषय, पुनर्वसनाच्या जमिनी परत त्या खरेदी करणं आणि जे रहदार आहे त्यांची घरं काढायला तुम्ही निघणं, एकाचही घर काढून देणार नाही, हाही शब्द इथं मी देतो, एकाचही.
अरे तुम्ही भुरटे इथे येता, कोट्यावधी रुपयाचा मलिदा मिळवण्यासाठी चोऱ्या करता, तुम्हाला भाग भागानाच कशाने? कारण का तर सत्ता तुमची, सत्तेची मगरुरी तुम्हाला, पण ती मगरुरी ही जनता वीस तारखेला उतरवल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितपणे सांगतो. म्हणून आपल्या सगळ्याला कळकळीची नम्रतेची विनंती, वीस तारखेला आपल्या पक्षाचं चिन्ह काय हो? तुतारी वाजवणारा माणूस. आपला नंबर किती ईव्हीएम मशीनवर? आपला नंबर मग उरळी कांचन माताला राहणार एकच नंबर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खासदार साहेब.
यानंतर आपल्या शिरूरचे लोकप्रिय खासदार आणि अभ्यासू खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
जय शिवराय. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक बापू पवार यांच्या या प्रचाराच्या सभेसाठी, एका अर्थानं सांगता सभेसाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आदरणीय केडी बापू असतील, संदीपजी गीते असतील, स्वप्नीलजी कुंजीर असतील, संतोषजी कुंजीर असतील, संदीप शेठ धुमाळ असतील, धनंजयजी चौधरी असतील, सुभाषजी टिळेकर असतील, जगदीशजी महाडिक असतील, माधवांना काळभोर असतील, भन्साळी साहेब असतील, हा मागे बस. सगळीच ज्येष्ठ मंडळी, आपण सगळेजण, आणि खरं तर ज्यांच्यामुळं ही सभा झाली तो आमचा सागर आबा. या पठ्ठ्यामध्ये एवढी ताकद आहे, अख्खा महाराष्ट्र फिरतोय, अख्खा महाराष्ट्र फिरत असताना सगळ्यांना सांगतोय ही नाही एवढीच वेळ मिळेल, ही एवढी करू शकतो, पण हा तुमचा पठ्ठ्या मला फोन करून सांगतो मला माहिती नाही, रविवारी यायचंय, बाकी ऍडजस्ट तुम्ही करा. पण आपण एखाद्याला जीव लावला, माणूस तसा जीवाला जीव देणारा असलं तर तेवढ्यासाठी नेमकं केलं पाहिजे. म्हणून आजच्या सभा कॅन्सल केला आणि उरुळी कांचनच्या आजचं शेड्यूल उलट केलं. सकाळपासून तीन विधानसभा झाल्यात, अजून चार विधानसभा मतदारसंघामध्ये अजून जायचंय, त्यामुळे जास्त वेळ बोलणार नाही. खरं तर आज आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीडियाचे मला बरेच फोन आले, मतदारसंघामध्ये आज एक सभा झाली गुलाबी जॅकेटवाल्यांची. चष्मा बरा आहे का आपलं बघितलं, आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल, म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं, पर इसमें मजा नाही. म्हणजे कसं आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जर आमच्यावर टीका करणार असेल, उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार, एवढंच ठणकावून सांगतो.
मजा उसमें है. तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात. आदरणीय दादा, उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. पण बापू जसं म्हणाले तसं बापू, खरं आजची सभा मीडियाने काही मला बाईट पाठवल्या आणि मलाच आश्चर्य वाटलं. एवढी मोठी माणसं एवढं धडधडीत जेव्हा खोटं बोलायला लागतात तेव्हा त्याची मला गंमत वाटली. त्यामुळे फक्त एवढंच सांगतो, तुम्ही अमोल कोल्हेंविषयी बोललात, दोन हजार एकोणीसला आपल्या सत्सत विवेक बुद्धीला स्मरून सांगावं, अमोल कोल्हे तुमच्या दारात तिकीट मागायला आले होते की अमोल कोल्हेंना पायघड्या घालत तुम्ही मागं लागले होते, याचं त्यांनी उत्तर द्यावं. बाकीचा सगळा हिशोब हा उद्या बारामतीत. म्हणजे इलाका तुम्हारा धमाका आम्हाला, तेवढं फक्त उद्या बघा. पण वैयक्तिक ही टीकेची निवडणूक नाहीच आहे. ही निवडणूक अमोल कोल्हेची नाहीच आहे. ही निवडणूक कुठल्या उपमुख्यमंत्र्यांची सुद्धा नाहीये. ही निवडणूक महाराष्ट्राच्या हिताची निवडणूक आहे. कारण अमोल कोल्हे विषयी मला मीडियाने विचारलं, अमोल कोल्हे विषयी अजितदादा असं असं म्हणाले. म्हटलं त्यापेक्षा प्रश्न हा महत्वाचा आहे की पक्ष चोरून चिन्ह पळवून जे पुन्हा महाराष्ट्राच्या अर्थमंत्रीपदी बसले, माझ्या सर्वसामान्य नागरिकाच्या आयुष्यातला जीएसटी कमी व्हावा म्हणून महाराष्ट्राचे अर्थमंत्री जीएसटी काउन्सिलमध्ये किती वेळा बोलले? आज आमची पोरं शाळेत जातात तर शिस पेन्सिल आणि खोडरं बरोबर अठरा टक्के जीएसटी आहे, खतावर पाच टक्के जीएसटी आहे, शेती अवजारांवर बारा टक्के जीएसटी आहे, दह्यावर बी जीएसटी आहे, कीटकनाशकावर अठरा टक्के जीएसटी आहे. पण ज्या विकासाच्या गप्पा मारत गद्दारी करून लोक सत्तेत गेली ते महाराष्ट्राचे अर्थमंत्री जीएसटी काउन्सिलला जातच नाहीत. त्या बैठकीला महाराष्ट्राचे अर्थमंत्री जातच नाहीत, हे रेकॉर्ड तपासून सांगतो. रेकॉर्ड बघा. कधी तुम्हाला असं ऐकलं का महाराष्ट्राचे अर्थमंत्री जीएसटी काउन्सिलला गेले आणि जीएसटी काउन्सिलमध्ये महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी आग्रही भूमिका केली की शेतकऱ्यांच्या ज्या काही वस्तू शेतीसाठी लागतात, अवजारं लागतील, खतं लागतील, कीटकनाशकं लागतील, या सगळ्याची जीएसटी माफ करा. मागणी केली महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी? केली नाही. महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. हे अनन्यसाधारण महत्व असताना शैक्षणिक गोष्टींवर जो जीएसटी लागताय हा जीएसटी रद्द करा. महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी मागणी केली, ही मागणी केली नाही. भावांनो, निवडणूक ही आहे.
जे लोक विकासाच्या गप्पा मारतात, या विकासाच्या गप्पा फक्त रस्ते केले, इमारती बांधली म्हणजे विकास होत नाही. विकासासाठी माणसं उभी करावी लागतात, त्या माणसांचं आयुष्य हे सुखकर करावं लागतं. आणि म्हणून ही निवडणूक या महाराष्ट्र धर्मासाठी. गेल्या दोन अडीच वर्षात आपण पाहिलं, मराठी माणसांनी निर्माण केलेले दोन पक्ष फोडले गेले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. कशासाठी नेमका फोडला? म्हणजे महाराष्ट्रात आता शिवस्वराज्य यात्रेच्या सदुसष्ट सभा झाल्या, अर्ज भरायच्या वेळच्या जवळपास बारा पंधरा सभा झाल्या आणि त्यानंतर आता चार तारखेपासून जवळपास बेचाळीस त्रेचाळीस सभा झाल्या असतील. एवढा महाराष्ट्र फिरून झाल्यानंतर एवढं का फिरू शकतो? तुम्हा सगळ्यांच्या जीवावर, तुम्हा सगळ्यांच्या विश्वासावर. कारण ज्याचा बालेकिल्ला मजबूत, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा किल्ला मजबूत, आणि ज्याचा किल्ला मजबूत त्याला मोहिमेवर जाता येते. म्हणजे याच उरुळी कांचनचे उपकार आहेत. उरुळी कांचनमध्ये लोकसभेच्या वेळी जेव्हा सभा झाली तेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी फक्त नॅपकिनवर पाणी घेतलं आणि चेहरा पुसला. साहेबांच्या चेहऱ्यावरचा थकवा पाहिला आणि संध्याकाळी साहेबांना सांगितलं, साहेब लोकसभा निवडणूक जरी लढवत असलो तरी सुद्धा बाहेर प्रचाराला जायला मी तयार आहे. एक दोन नाही, तब्बल अठरा सभा लोकसभा निवडणूक लढवत असताना घेऊ शकलो, कारण माग बालेकिल्ला सांभाळायला अशोक बापूंसारखा खंबीर नेता उभा होता. आणि बाहेर अठरा सभा घेतल्यानंतर सुद्धा शिरूर हवेलीनी तब्बल अठ्ठावीस हजारचं लीड हे लोकसभेला दिलंय. पण आता लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा बाकी है. म्हणजे लोकसभेला अठ्ठावीस, आता विधानसभेला किती? अठ्ठावीसचं किमान ब्याऐंशी तर करा, तर शान आहे त्याच्यामध्ये. कारण सकाळपासून रात्रीपर्यंत जो माणूस आपली प्रत्येक अडी अडचण सोडवण्यासाठी, मी अनेकदा बापूंना विचारतो, म्हटलं बापू तुमचा दिवस जो सुरू होतो तो मावळेपर्यंत तुम्ही सातत्यानं शिरूर हवेलीच्या ध्यासासाठी झटत असता, विकासासाठी झटत असता, अडी अडचणी सोडवण्यासाठी झटत असता. आणि हे सगळं करत असताना बापूंना नाही कधी उज्जैनला कोणाला देवदर्शनाला पाठवावं लागत का? लागतंय? हा, जो माणूस विकासाला देव मानतो आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं सुख आणि लोकांची अडचण सोडवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर येणारं समाधान हे देवदर्शनाचं पुण्य मानतो, तो माणूस लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला पुन्हा निवडून देणं हे तुमचं माझं काम आहे. कारण दोन अडीच वर्षापूर्वी जी भूमिका बदलल्या गेल्या, या भूमिका बदलल्यानंतर नेमकं महाराष्ट्रात घडलं काय हो?
विकास कधी म्हणतो आपण? चांगले उद्योगधंदे आले, उद्योगधंदे आल्यानंतर पोरांना नोकऱ्या लागल्या, नोकऱ्या लागल्यानंतर आयुष्य बदललं. म्हणजे आपलं सपराचं घर जेव्हा पत्र्याचं होतं, पत्र्याचं घर जेव्हा स्लॅबचं होतं, त्याला विकास म्हणतो. जेव्हा दोन चाकीवरून चार चाकी दारात येते त्याला विकास म्हणतो. महिन्याला पगार मिळायला लागतो त्याला विकास म्हणतो. पण पक्ष फोडून, चिन्ह पळवून, पक्षाची नावं पळवून सत्तेत गद्दारी करून गेल्यानंतर वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, सगळं आपल्या हातून हिरावून नेलं गेलं. पाच ते सहा लाख तरुणांच्या वाटचा रोजगार हा हिरावून नेला गेला. आणि त्यामुळे आदरणीय दादांना मी हेच सांगतो, अमोल कोल्हेला चष्मा बदल सांगण्यापेक्षा माननीय मोदीजींना माझ्या मराठी तरुणांना रोजगार द्या हे सांगितलं असतं तर जास्त बरं वाटलं असतं. माझ्या माता भगिनी, आज जर आकडेवारी बघितली तर एकीकडे हे सरकार जेव्हा लाडकी बहीण सांगतं तेव्हा आपल्याला तर माहिती आहे, लोकसभेना यांना झाली मतांची कडकी आणि म्हणून विधानसभेच्या आधी दोन महिने बहीण झाली होती लाडकी, बरोबर का नाही? पण खरं म्हणजे काय, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ, इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी, गुलाबी नहीं आता जांभळी, ये धूल हमारी आंखों में न झोंके, तुम्हें गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. कारण त्याच लाडक्या बहिणीला माहितीये, जेव्हा दाजींनी सांगितलं होतं आत्ता दिवाळी होऊन गेली, आणि त्या लाडक्या बहिणीला माहिती झालंय का हे सरकार एका हाताने दिल्यासारखं दाखवतंय, दहा हाताने काढून घेतंय. कारण दिवाळीचा किराणा भरत असताना लाडक्या बहिणीला कळून चुकलं होतं. दाजींनी सांगितलं होतं करंजा कर, बहिणीने खोबरं घ्यायला गेली, खोबरं कळलं एकशे चाळीसचं दोनशे ऐंशी झालं. तेलाचा डबा कितीने वाढला ताई? पाचशेने वाढला का सातशेने? हजार हजारनी तेलाचा डबा वाढलाय. म्हणजे ही जर परिस्थिती असेल तर विचार करा, या पद्धतीची महागाई वाढत चालली, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, जीएसटी तुमच्याकडून तुमच्या हक्काचं शोषून घेतंय. म्हणजे दिवाळीला आमचा भाचा गेला असेल मोटरसायकल घ्यायला, पन्नास हजाराची मोटरसायकल घेतली तरी अठ्ठावीस टक्के जीएसटी, सोळा हजार रुपये टॅक्स पायी द्यावे लागले. लाखाची मोटरसायकल असेल तर अठ्ठावीस हजार रुपये टॅक्स पायी द्यायला लागले.
म्हणजे पोरग जन्माला आल्यानंतर त्याला व्हॅक्सिन देतो ना, त्या व्हॅक्सिनवर पण जीएसटी, आणि माणूस गेल्यानंतर तिरडीसाठी कापड अंथरवतो ना, त्या कापडावर सुद्धा जीएसटी आहे. असं एका हाताने ही योजना दिली म्हणायचं आणि दहा हाताने वरबाडू वरबाडू घ्यायचं, हे या सरकारचं काम आहे. विचार करा, दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव काय होता? पाच हजार आठशे होता. तेव्हा हे भाजपावाले गळ्यात टाळ घालून टाळ कुटत सांगत होते सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. किती साली? दोन हजार चौदा. सोयाबीनचा भाव किती होता? पाच हजार आठशे. भाजपवाले मागत किती होते? सात हजार. दोन हजार चौदाला पेट्रोल कितीला होतं? सत्तर रुपयाला. आता चोवीस साली कितीला गेले? एकशे पाच रुपयाला. डिझेलची किंमत दुप्पट झाली. डीएपी ची बॅग साडेचारशे रुपयाला होती, ती साडे सोळाशे रुपयाला गेली. आणि सोयाबीनचा भाव पाच हजार आठशे ला होता, तो कुठंतरी साडेतीन हजार आणि तीन हजार आठशे ला शेतकऱ्याला सोयाबीन घालावं लागते. आता तर बत्तीसशे रुपये आजचा भाव आहे. जर पाच हजार आठशेचं सोयाबीन बत्तीसशे रुपयाला आलं, सोयाबीनचा जर एकरी उत्पादन खर्च जर क्विंटल मागं बघितला तर सहा सव्वा सहा हजार रुपये हा उत्पादन खर्च आहे. आणि शेतकऱ्याच्या हातात जर बत्तीसशे रुपये मिळत असतील तर पक्ष फोडून चिन्ह पळवून तुम्ही कुठला विकास करायला गेला होतात या प्रश्नाचं उत्तर आधी मिळालं पाहिजे. आणि ज्या विकासाच्या गप्पा मारल्या जातात, भूमिका बदलण्यासाठी वाटेल ती कारणं दिली जातात. एकदा आरशासमोर उभे राहून, आरशासमोर उभं राहून एकदा स्वतःला विचारा ना हो, दोन अडीच वर्षापूर्वी ज्या गोष्टीसाठी तुम्ही गद्दारी केली, आज परिस्थिती ही आहे की त्याच महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत. दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत म्हणजे महिन्याला दोनशे सव्वा दोनशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. दर महिन्याला दोनशे सव्वा दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी उचलावी लागती, त्यांचं सरण रचावं लागतं. आणि दर महिन्याला जर सव्वा दोनशे शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत असतील तर विचारा एकदा आरशात डोळ्यात डोळे भिडवून, याच्यासाठी केली होती का गद्दारी? म्हणजे या विकासाच्या खोट्या गप्पा मारण्यापेक्षा एकदा सांगून टाका ना जनतेला की एकच वादा खायचा होता मलिदा. तर या पलीकडे दुसरं तिसरं काही घडलं ना. आता रिंग रोड जातोय आपल्याकडून. विचार करा, दुकानात गेला समजा, आज शर्ट बघितला, हजार रुपयाचा शर्ट बघितला, आता खिशात पैसे नव्हते, मोबाईल नव्हता, ऑनलाईन करता येत नव्हतं, घरी गेला. दुसऱ्या दिवशी गेला संदीप शेठ तुम्ही, आणि दुकानदारांनी सांगितलं काल दाखवलेला हजार रुपयाचा शर्ट आज मात्र अडीच हजार रुपयाला देणार. तुम्ही घेणार का?
काल दाखवलेला हजार रुपयाचा शर्ट दुसऱ्या दिवशी अडीच हजाराला होतोय का? जर झालं तर तुम्ही काय म्हणणार? दुकानदारांनी लय मोठा घपला मारलाय, बरोबर का नाही? होय का नाही? आता विचार करा, जो रिंग रोड पुण्याचा जाणार होता, या रिंग रोडची मूळ किंमत अठरा हजार होती. अठरा हजार कोटीचं जे रिंग रोडचं टेंडर होतं त्याची किंमत एक्केचाळीस हजार कोटी झाली. जर काल असलेला हजाराचा शर्ट अडीच हजाराला दुसऱ्या दिवशी झाला तर आपण म्हणतो दुकानदाराचं खरं नाही. जर अठरा हजार कोटीचा रिंग रोड एक्केचाळीस हजार कोटीला झाला तर नेमका मलिदा कुणाच्या घशात जाणार आहे याचा विचार करा. तुमच्या मेहनतीचे जन्म सकाळी उठल्यावर ब्रश करताना त्या टूथपेस्ट वापरून रात्री झोपताना गुड नाईट जरी लावलं, त्या सगळ्यावर तुम्ही जो जीएसटी देता, सगळ्यावर जो टॅक्स देतो, हा तुमच्या टॅक्सचा पैसा जर अठरा हजार कोटीहून एक्केचाळीस हजार कोटीवर ठराविक लोकांच्या घशात मलिदा जाण्यासाठी वापर होत असेल तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार आहे का, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून जाता जाता एवढं सांगतो, खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ही सभा उरुळी कांचनमध्ये होण्याचा इथून मागचा कायमचा प्रघात आहे. आणि केडी बापू, तुमच्या सगळ्यांची ही इच्छा होती, पण महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की लोकसभेला जर पवार साहेबांची लाट आली होती असं म्हणतात, माननीय उद्धव साहेब ठाकरेंची लाट आली होती असं म्हणतात, पण आता जर महाराष्ट्रात तुम्ही परिस्थिती बघितली तर लोकसभेला जर पवार साहेबांची लाट होती तर आता विधानसभेला सुनामी आली, सुनामी. आणि या सुनामीमध्ये गद्दारी करणारा प्रत्येक जण वाहून जाईल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जाता जाता एवढं सांगतो, महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्राच्या जनतेनं निकाल घेतलाय, महाविकास आघाडीचं सरकार येतंय. महाविकास आघाडीचं सरकार येत असताना आपला आमदार हा सत्तेतला आमदार असला पाहिजे, त्यामुळे मत अजिबात इकडं तिकडं वाया घालू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि एवढंच सांगतो, ही निवडणूक बापासाठी लढायची. वीस तारखेला बाहेर पडताना त्या बापाला आठवा, ज्या बापाने डोक्यावर छप्पर तयार केलेलं असतं, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं रक्ताचं पाणी केलेलं असतं, हाडाची काळं केलेली असतात, पण पोरांना सुख दिलेलं असतं, तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी जर अंगणात बसला आणि पाठीमागून अख्खच्या अख्खं घर कुणी काढून नेलं तर त्या बापाला काय वाटत असेल?
सर्वसाधारण माणूस असला तर मोडून पडत असेल, आतून कोसळत असेल. पण हीच परिस्थिती झाली होती दोन जुलै दोन हजार तेवीस ला, ज्या बापानं पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या तरुणासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी दिली होती, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, चिन्ह, माणसं सगळं एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं होतं. आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे टपून बसले होते की आता पवार साहेब गुडघे टेकतील, आता महाराष्ट्र शरण येईल. एकदा शरद पवार साहेब शरण आले म्हणजे महाराष्ट्र झुकला, महाराष्ट्र वाकला. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठून उभा राहिला आणि तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार, मी लढणार आणि लढून जिंकणार. त्या पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत. आदरणीय अशोक बापू पवार यांना मत म्हणजे आदरणीय पवार साहेबांना मत. आणि बापूंचं काम कसं आहे? बापू माणूस कसा आहे? बापूंचा नंबर कितवा आहे? आणि त्यामुळे जे लोकसभेला तुम्ही केलं होतं तेच विधानसभेला करायचंय. चिन्ह आपल्या ओळखीचे, चिन्ह आपल्या ओळखीचे. आणि ही ओळख असताना, पवार साहेबांची सुनामी असताना आता अठ्ठावीस हजाराचं लीड ब्याऐंशी हजारावर न्यायचं ही तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एवढं सांगतो, रामकृष्ण हरी, जय शिवराय.
यानंतर संतोष गायकवाड या ठिकाणी आभार मानते.